सध्या जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई असताना कळमनुरी तालुक्यातल्या धानोरा जहांगीर येथील सरपंच सविता शिंदे यांच्या विशेष नियोजनाने तथा प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेल्या सहकार्याने उन्हाळ्यात गावाला पिण्यासाठी व वापरण्यासाठी पाणी मिळाल्याने गावकऱ्यातून समाधान व्यक्त केले जात आहे.
धानोरा जहांगीर येथे मागील 4 वर्षांपासून पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली होती. पण आज दिनांक 25 मे 2024 शनिवार रोजी जलजीवन मिशन अंतर्गत इसापूर धरणातील विहिरीतून जुन्या सार्वजनिक पाण्याच्या टाकीत पाणी पुरवठा करून सर्व जनतेला पिण्याचे व वापरण्याचे पाणी मिळाल्यामुळे ऐन उन्हाळ्यात पाण्याची मोठी टंचाई दूर झाली, अशी माहिती गावच्या सरपंच सौ सविता रवी शिंदे यांनी दिली आहे. सन 1995 पासून कार्यरत असलेली 22 गावं मोरवाडी पाणीपुरवठा योजना सन 2020 पासून म्हणजे 4 वर्षांपासून बंद पडली होती. जलजीवन मिशन अंतर्गत गावाला एका वर्षापूर्वी पाणीपुरवठा योजना मंजूर झाली. इसापूर धरणात पाण्याची विहीर करून पाईपलाईनद्वारे गावातील पाण्याच्या टाकीत पाणी आणण्याचे योजनेचे काम प्रगतीपथावर आहे. इसापूर धरणातील विहीर आणि पाईपलाईनचे काम पूर्ण झाले आहे, पण गावातील टाकीचे बांधकाम शिल्लक असल्यामुळे जुन्या पाण्याच्या टाकीत विहिरीची पाईपलाईन जोडणी करून आज दिनांक 25 मे 2024 रोजी सर्व जनतेला पाणीपुरवठा करण्यात आला. धानोरा गावातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी कळमनुरीच्या तहसीलदार नांदे, गटविकास अधिकारी बारगिरे, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता माकोडे, उपविभागीय अभियंता बारीखान, भूजल सर्वेक्षण तज्ज्ञ सरकाळे, ग्रामसेवक गोरे, वीज वितरण कंपनीचे अभियंता घोडाम यांचे सहकार्य लाभल्याने सरपंच शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले आहेत. एकीकडे जलजीवन मिशन कामाबद्दल उलटसुलट जिल्ह्यात ओरड होत असताना धानोरा जहांगीर गावचा आदर्श घेणे गरजेचे आहे. प्रतिनिधी उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.